राधानगरी तालुक्याच्या तहसीलदार अनिता देशमुख मॅडम यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक DarpanNews माध्यम समूह. भारतीय संविधान वाचविण्यासाठी सर्वांनी एकत्र येणे काळाची गरज, डॉक्टर सोमनाथ कदम यांचे प्रतिपादन. भारत देश संविधानावर चालणारा असून आज संविधान बदलण्याची कूटनीती देशामध्ये काही लोक करत आहेत. संविधान बदलणे देशासाठी घातक असून भारतीय संविधान वाचवण्यासाठी सर्वांनी एकत्र येण्याची गरज असल्याचे प्रतिपादन डॉक्टर सोमनाथ कदम यांनी केले. ते निर्मिती प्रकाशन प्रकाशित ज्येष्ठ कायदेतज्ञ आणि भारतीय संविधानाचे अभ्यासक डॉक्टर श्रीपाद देसाई लिखित भारतीय संविधान का वाचावे का वाचावे या ग्रंथाच्या प्रकाशन समारंभ प्रसंगी बोलत होते. राजर्षी शाहू स्मारक भवन कोल्हापूर येथे पार पडलेल्या कार्यक्रमात क्रिएटिव्ह डिजिटल स्टुडिओच्या वतीने देण्यात येणारा मानाचा, सन्मानाचा आणि स्वाभिमानाचा राष्ट्रीय कलांजली जीवन गौरव पुरस्कार सिने अभिनेते संजय मोहिते आणि सुप्रसिद्ध नृत्य व संगीतकार सागर बगाडे यांना प्रदान करण्यात आला. यावेळी प्राध्यापक किसनराव कुराडे, डॉक्टर शीतल देसाई, डॉक्टर स्मिता गिरी, अनिल म्हमाने, डॉक्टर शोभा चाळके यांनी मनोगते व्यक्त केली. डॉक्टर रणजित मिणचेकर, लता पुजारी, मोहन पवार, प्राध्यापक राजकुमार कदम, पल्लवी माने शिंदे, लक्ष्मण माळी, वर्षा अहिरराव, लीना पांडे, स्वाती कुलकर्णी, चंदाताई बेलेकर, काळूराम लांडगे, प्रभावती गायकवाड आदी मान्यवरांचा यावेळी राष्ट्रीय कलांजली पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. महामानव घरोघरी अभियानाअंतर्गत धम्म भवन चॅरिटेबल ट्रस्ट कोल्हापूर आयोजित विश्वरत्न भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानवादी विचारमूल्यांचा प्रसार, प्रचार आणि जागर करण्यासाठी घेण्यात आलेल्या भव्य महानिबंध महास्पर्धेचा यावेळी बक्षीस वितरण समारंभही संपन्न झाला. कार्यक्रमाचे आयोजन पूजा जाधव, नामदेव मोरे, अश्वजित तरटे यांनी केले. स्वागत व प्रास्ताविक अनिल म्हमाने यांनी केले, तर सूत्रसंचलन स्वप्नील गोरंबेकर यांनी केले. आभार डॉक्टर नामदेव मोरे यांनी मानले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
संजूला फोन लावला आणि संजू म्हणलं, तुला का शिक्षा म्हणलं ही मला दिला, तिला तुला का द्यायला लागले, का द्यायला लागले? त्याचा उलगडा आत्ता इथं अनिलनं केला आणि मला तो खरोखर पटला. कारण आता पण मी जीवनगौरव सोहळे असेच बघितलेले आहेत की अतिशय गलितगात्र झालेले वृद्ध असतात, त्यांना कोणीतरी धरून आणतं किंवा व्हीलचेअरवरून आणतं ऐकू येत नसतं, दिसत नसतं, माणसं टाळ्या वाजवतात हेही कळत नसतं, काहीतरी हातात दिलंय ते झेलायची, झेल घ्यायची.
पुरस्कार द्यावा असा अनिल मामानेचा एक दृष्टिकोन तुमच्यावर पडतो आणि तो दृष्टिकोन पडल्यानंतर पुन्हा एक उमेद मिळते की पुन्हा नव्याने पळावं. जसं गाडीमध्ये पेट्रोल संपल्यानंतर पुन्हा एक प्रवास सुरू होतो आणि नव्या वाटा धुंडाळू लागतो, तशा पद्धतीनं हा पुरस्कार त्या रखरखत्या उन्हात असला तरी.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.